हाफ राऊंड करा मोठं, पाठीमागे चला. मदत करत असतात तर स्टेजच्या पाठीमागच्या फुटपाथवर येऊन आपण सर्वांनी लाईन अप व्हायचंय. पंचावन्न किलो गट आपल्याला पहिला कॉल देण्यात येत आहे. अंतर घ्या, चला पाठीमागे चला थोडं. एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी पुढे या, एकोणऐंशी या पुढे. सरळ सरळ सरळ, डाव्या हाताने, डाव्या हाताने टर्न. हा अठ्ठ्याहत्तर. एकांचा अडथळा येणार नाही एवढी जा-, जाणीव ठेवा, लक्ष ठेवा. राजर्षी शाहू श्री दोन हजार पंचवीस मेन फिजिक्स एकशे सत्तर सेंटीमीटर वरील गटातील स्पर्धकांची ओळख करून देत आहे. टॅग नंबर एकशे एकाहत्तर फिट रेंजरचा अथर्व धुमाळ, टॅग नंबर एकशे बहात्तर महारुद्राचा सोमेश सुतार, टॅग नंबर एकशे त्र्याहत्तर मिस्टर युनिव्हर्सचा सुशांत जाधव, टॅग नंबर एकशे चौऱ्याहत्तर एच टू ओचा ध्रुव घोलप, टॅग नंबर एकशे पंच्याहत्तर ओ जी एस फिटनेसचा चंद्रजीत टर्ले, टॅग नंबर एकशे शहात्तर डी डी समर्थचा रोहन भालेकर, टॅग नंबर एकशे सत्याहत्तर मास्टर जिमचा मुस्तफा ढालाई, टॅग नंबर एकशे अठ्ठ्याहत्तर टू एल फिटनेसचा उमेश पाताडे आणि या गटातील शेवटचा टॅग नंबर एकशे एकोणऐंशी हनुमान जिम्नॅशियमचा यश इंदूरकर. अशा एकूण नऊ स्पर्धकांची या गटामध्ये सहभाग झालेला आहे. यातून अंतिम फेरीमध्ये सहा स्पर्धकांची निवड करण्यात येणार आहे. याची कृपया नोंद घ्या. सर्व बॉडी बिल्डर्स आपल्याला विनंती आहे, जजेस आणि माईककडे तुमचं माईक आणि जजेसकडे करा प्लीज. रेडी? सर्व बॉडी बिल्डर्स आपल्या उजव्या हाताला क्वार्टर टर्न करतील. स्टार्ट. सर्व बॉडी बिल्डर्स आपल्या उजव्या हाताला क्वार्टर टर्न करतील. चेंज. जोपर्यंत पोज चेंज म्हणत नाही तोपर्यंत पोज होल्ड करायची आहे. पुन्हा एकदा आपल्याला विनंती की आपल्या उजव्या हाताला पुन्हा एकदा क्वार्टर टर्न व्हायचं आहे. पुन्हा एकदा आपल्या उजव्या हाताला क्वार्टर टर्न. एकशे पंच्याहत्तर आपल्या उजव्या हाताला, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर. पुन्हा एकदा आपल्या माईककडे जजेसकडे लक्ष द्या प्लीज. चेंज. पुन्हा एकदा आपल्या उजव्या हाताला क्वार्टर टर्न व्हा. मी मुद्दाम मराठीमध्ये आपल्याला अनाऊन्स करतोय की जेणेकरून कुणाला कन्फ्युजन नको व्हावं म्हणून. चेंज. आणि प्रेक्षकांकडे समोर, जजेसकडे समोर पाहून हे फ्री पोज आपल्याला करायचे आहे.
Thank you, thank you. आपल्या जागेवर चला. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी वरील स्पर्धकांची पहिली फेरी या ठिकाणी संपन्न झालेली आहे. संयोजकांनी प्रत्येक गटावर करण्यात येणार आहे. उर्वरित तीन स्पर्धकांनी वॉर्मअप रूममध्ये जाताना सहभागाबद्दल संयोजकांनी आपल्याला भेट म्हणून या ठिकाणी टी शर्ट देण्यात येणार आहे. त्याचा स्वीकार करून आपण वॉर्मअप रूममध्ये जायचं आहे. त्याचप्रमाणे बाद होणारे खेळाडू जर वजनी गटाच्या स्पर्धेमध्ये सहभागी असताल तर त्या वजनी गटाच्या गटातून सहभागी होण्याच्या दृष्टीने तयार राहायचे. पंचावन्न किलो गट आपल्याला या ठिकाणी पहिला कॉल देण्यात येत आहे. पंचावन्न सर्व बॉडी बिल्डर्स आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या गटाची प्राथमिक फेरी या ठिकाणी संपन्न झालेली आहे. ट्रंक नंबर या ठिकाणी एकत्रित कन्सॉलिडेटेड झाल्यानंतर त्याची या ठिकाणी घोषणा करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्या. अंतिम फेरीमध्ये सहा स्पर्धकांची निवड झालेली आहे. त्यांनी पुढे येऊन लाईनअप व्हायचं. Trunk number one seven seven three एकशे त्र्याहत्तर, trunk number one seven five एकशे पंच्याहत्तर, trunk number one seven six एकशे शहात्तर, trunk number one seven seven एकशे सत्याहत्तर आणि trunk number one seven eight एकशे अठ्ठ्याहत्तर या सहा स्पर्धकांची अंतिम फेरीमध्ये निवड झालेली आहे. उर्वरित स्पर्धकांना विनंती आहे, कृपया आपण वॉर्मअप रूममध्ये जाताना संयोजकांच्या वतीनं टी शर्ट्स भेट देण्यात येत आहे, तो टी शर्टचा स्वीकार करायचा आहे आणि आपण वॉर्मअप रूममध्ये जायचं आहे. ट्रंक नंबर एकशे बहात्तर आपल्या उजव्या हाताला चला, हाफ राऊंड करायचा आहे, मध्ये उभं राहायचं. आपल्याला पोझिंग ज्यावेळी सांगितलं जातील त्यावेळी पोज डाऊन करा. पोज जोपर्यंत चेंज म्हणत नाही तोपर्यंत पोज होल्ड करा. यातून आपला या गटातील विजयी क्रमांक ठरणार आहे. रेडी? ट्रंक नंबर एकशे पंच्याहत्तर आपल्या उजव्या हाताला क्वार्टर टर्न करा. चेंज. पुन्हा एकदा आपल्या उजव्या हाताला क्वार्टर टर्न करा. सर्वांनी एकाच वेळी पोजेस डाऊन करा.
Pose number three. पुन्हा एकदा आपल्या उजव्या हाताला क्वार्टर टर्न करा. चे आणि पुन्हा एकदा प्रेक्षकांकडे समोर पहा, जजेसकडे पहा आणि एक अभिवादनात्मक एक सुंदर पोज द्या. Thank you, thank you body builders. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी या ठिकाणी जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा आणि मेन फिजिक्स अशा दोन कॅटेगरीमध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासमोर मेन फिजिक्स या स्पर्धेतील दुसरा गट म्हणजे एकशे सत्तर सेंटीमीटरवरील स्पर्धकांची अंतिम फेरी या ठिकाणी संपन्न झालेली आहे. थोड्याच वेळात सर्व जजेसच्या एकमतानुसार या स्पर्धेचा निकाल आम्ही आपल्यासमोर जाहीर करू. त्यापूर्वी सर्व बॉडी बिल्डर्स फायनल पोज जाऊन हंड्रेड पर्सेंट प्रेझेंटेशन करण्यासाठी आपण रेडी राहायचे. म्युझिक, आवाज, सर्व बॉडी बिल्डर्स फायनल पोज जाऊन. आपल्यासमोर या ठिकाणी राजर्षी शाहू चौक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, राजर्षी शाहू चौक म्हसोबा उत्सव समिती, कैलासवासी प्रमोद महाजन क्रीडा संकुल आणि H two fitness club Pune मनपा या चार संयुक्त संस्थेच्या विद्यमानाने आज या ठिकाणी राजर्षी शाहू श्री दोन हजार पंचवीस ही जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा आणि मेन फिजिक्स अशा दोन कॅटेगरीमध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या समोर या स्पर्धेचं औचित्य म्हणजे या भागातील सामाजिक कार्यकर्ते माननीय बाळासाहेब जगताप यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संघटनेच्या विनंतीला मान देऊन माननीय बाळासाहेब जगताप मित्र परिवारानं या जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा असतील, मेन फिजिक्स या दोन स्पर्धेचं आयोजन या स्पर्धेच्या त्यांचे सर्व मित्र परिवार यांना संघटनेच्या वतीने आम्ही शतशः धन्यवाद देत आहोत की आपल्या मित्राचा, आपल्या नेत्याचा वाढदिवस कशा प्रकारे असावा, तर या पुणे जिल्ह्यातील सर्व तरुण शरीर सौष्ठवपटूंना या ठिकाणी चौधरी सचिन कांदे यांना करतो की आपण व्यासपीठावर यावं आणि त्यांनी सहाव्या क्रमांक विजेत्यास पारितोषिक द्यावं. आणि सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरला टर्न नंबर एकशे शहात्तर डी डी समर्थचा रोहन भालेकर. बहात्तर महारुद्र जिम्नॅशियमचा योगेश सुतार. या गटातील चौथ्या क्रमांक विजेत्यास पारितोषिक देण्यात येत आहे. चौथ्या क्रमांक विजेत्यास रोख दोन हजार रुपये, स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्रक आणि मल्टीव्हिटॅमिन. सर्व विजेत्या स्प-, स्पर्धकांना या ठिकाणी विनंती आणि सांगण्यात येत आहे की आपलं कॅश प्राईज जे आहे त्या सर्टिफिकेटला पाठीमागे स्टेपल केलेलं आहे, याची कृपया प्रत्येकाने दक्षता घ्या. या गटामध्ये चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला आहे टॅग नंबर एकशे पंच्याहत्तर ओजी fitness चा चंद्रशीत चंद्रजीत नरले. मास्टर जिम्नॅशियमचे मुस्तफा मुस्ताकिद दालाई. आणि यानंतर या गटातील प्रथम क्रमांकाचं पारितोषिक माननीय बाळासाहेब जगताप यांचे सकल की आपल्या शुभास्ते या गटातील प्रथम क्रमांक विजेत्यास पारितोषिक देण्यात यावं. रोख पाच हजार रुपये, स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्रक आणि मल्टीव्हिटॅमिन. या सहा विजेत्यांना जे मल्टीव्हिटॅमिन या ठिकाणी देण्यात येत आहे, हे मल्टीव्हिटॅमिन याच व्यायामशाळेत कार्यरत असणारे आणि आमच्या संघटनेचे माननीय गौतम तांबे यांच्या वतीने पुरस्कृत केलेला आहे. आणि या गटामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे तो म्हणजे ट्रंक नंबर एकशे त्र्याहत्तर मिस्टर युनिव्हर्सचा सुशांत जाधव. निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी सागर निमन, राजाभाऊ शुद्रू, त्याचप्रमाणे सचिन कांदे, मुस्तफा पटेल, शिरीष साळुंके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार. कृपया आपण स्थानापन्न व्हावं. विजेत्यांचं अभिनंदन. गटविजेते.